ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
मी ॲडव्होकेट सविता शिंदे. आम्ही संयोजन समिती जी आहे पुण्याची, ह्या समाजवादी 90च्या जो संमेलन होतं आहे, समाजवादी एकजुटता संमेलन, त्याच्यामध्ये आहे आयोजक.
यशस्वी झालेत असं वाटतंय?
हो, अगदी यशस्वी झालेलं आहे. आम्हाला जितकी अपेक्षा होती त्यापेक्षा जास्ती. तुम्ही बघता ही गर्दी किती आहे, कारण एक ह्याच्यातून एक आशेचा किरण लोकांना दिसतोय. ज्या पद्धतीनं आज BJP RSSचं चाललेलं आहे सगळं राज्य, जातीय धार्मिक तणाव निर्माण करणं, त्याच्या आधारे निवडणुका जिंकणं, सगळ्या ज्या सरकारी यंत्रणा आहेत म्हणजे घटनात्मक यंत्रणा आहेत त्या ताब्यात घेणं आणि सामान्य माणसाचं जीवन जे काही दुष्कर करण्याचं काम केलेलं आहे, आर्थिक विषमता वाढलेली आहे, जाती धार्मिक विषमता वाढलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर जे काही हे संमेलन आहे आम्ही घेत आहोत त्याच्यामुळं खूप एक आशेचा किरण लोकांना, कार्यकर्त्यांना वाटतो आणि त्यामुळेच आम्ही ही उत्स्फूर्तपणे लोकांची इथं जमा झालेले आहेत समाजवादी चळवळीतले लोक.
RSSचे 100 वर्ष पूर्ण होतात, कसं बघता?
RSS ही संघटना ही ज्या म्हणजे हिंदूवादी संघटना आहे आणि आपला देश हा आपण एक प्रकारचा सर्व धर्म जातींना मानणार आहे आणि आपलं ह्या प्रायमलमध्येच लिहिलेलं आहे की आपण ह्या इथं हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे जे राष्ट्र सेवा दलाचं आमचं वाक्य आहे त्यानुसार आम्ही चालणार आहे आणि त्याला प्रखर विरोध करणार आहे. आणि इथूनच्या पुढच्या काळात आमच्यासारखे जे युवक आहेत आज या माध्यमातून एकत्र झालेले आहेत आणि हे संमेलन 90 वर्ष जरी झालं असेल तर पुढील 10 वर्ष म्हणजे 100रीत निश्चितच आम्ही नवीन कार्यकर्ते इथं तयार याच्यातून होतील. तुम्ही इथं बघताच आहात की कशा प्रकारे इथं देशभरातून मंडळी आलेली आहेत आणि उत्साहाच्या वातावरणात इथं एक प्रण केला आहे की आम्ही हा देश एक प्रकारचा जसा पूर्वी होता तसा परत आम्ही करू.